विचार काय करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज
गाणं बंद करा कृपा करून. स्पीकरवाल्याला विनंती आहे, या उजव्या बाजूला जे कार्यकर्ते थांबलेले आहेत त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की खुर्च्यावर बसून घ्यायचंय. या रेलिंगच्या
जाहीर सभेचं नियोजन आपण केलेलं आहे. या सभेसाठी आपले राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते पवार साहेब हे आपल्याला लाभलेले आहे. त्याचप्रमाणे सर्व आपले एक ते उमेदवार आणि आजी माजी नगरसेवक, माननीय खासदार वंदनाताई चव्हाण, ही सर्वच मंडळी, पीठावरील सर्व मान्यवर, आज 2017च्या निवडणुकी
महानगरपालिकेचे अन्य सभासद, हा महाराष्ट्राचा अनुभव आपल्या सगळ्यांचा आहे. देशाच्या पातळीवर त्यांनी जबाबदारी घेतली. आत्ता सांगितलं आमच्या आधीच्या सहकाऱ्यांनी की मोदी साहेबांच्याकडून अपेक्षा लोकांच्या बाहेर बोलतात छान, एखादी गोष्ट पटवून द्यायला त्यांचा हात तुम्ही धरत नाही. डबेची बाजू ती आपण मान्य केली पाहिजे. आणि म्हणून पटवून द्यायला हुशार आहेत, कृतीमध्ये आणायला ती हुशारी दिसते का एवढाच प्रश्न खऱ्या अर्थाने. आणि ती हुशारी आहे का नाही याचा विचार तुम्ही केला पाहिजे. त्यांनी सांगून टाकलेलं होतं की आम्ही हे करू, ते करू, ते करू. आता पठारेंनी भाषणामध्ये सांगितलं की निवडणुकीच्या आधी सबंध देशामध्ये जाऊन मी स्वित्झर्लंडमध्ये असलेला सगळा काळा पैसा आणणार, तुमच्या खात्यात भरणार, ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला. लोकांना वाटलं काय हरकत नाही, बोलतोय गडी म्हणजे केल्याशिवाय राहत नाही. निवडणुकीचा मतदानाचा दिवस आला, मताचा शिक्का मारला तिथे. आम्ही विचारल्यानंतर जवळच्या लोकांना मतदान केलं, हो म्हणजे केलं, कुठे केलं म्हणजे तिकडे केलं, म्हणजे तिकडं म्हणजे कुठं फुलं, आणि म्हणजे कुठलं फुल म्हणजे कमरेचं.
कमला अरे म्हणजे आपण तर एकत्रपणाने इतकं वर्ष करतो नाही म्हणजे, पण ते माझ्या खात्यात काहीतरी येईल हे सांगितलं आणि त्यामुळे मी आपलं जाऊन द्या म्हणजे एक मत गेलं तर काय हरकत आहे, पण 8-9 लाख रुपये माझ्या खात्यात आले आणि माझ्या घरात 5-6 खाती आहेत, त्यामुळे पुढचं बरं चाललं नाही. हल्ला सुटला झालं. जाऊन आम्ही वाचलं वर्तमानपत्रामध्ये गेले, भेटले तिथं स्विस बँकेच्या सगळ्या लोकांना. स्वित्झर्लंडचं एक वैशिष्ट्य असं आहे की या देशाची अर्थव्यवस्था जगातला पैसा त्या ठिकाणी येतो आणि त्याची जी सिक्रेसी आहे, गुप्तता आहे, त्या संबंधी ते जगातल्या कुणालाही कसल्याही निर्णयाला कुठल्याही सरकारचं ऐकत नाही. फक्त गुन्हेगारीचा पैसा असेल तरच त्या संबंधीची माहिती देतात.